श्रावण महिना भगवान शंकराला समर्पित आहे आणि या काळात केलेली पूजा विशेष फलदायी मानली जाते. यावर्षी श्रावणाचा दुसरा सोमवार चार ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी येत आहे. दुसऱ्या सोमवारी तीळ ही शिवमूठ आहे. भगवान शंकराचे आशीर्वाद घेणे खूप महत्त्वाचे आहे. त्याचवेळी या दिवशी शिवलिंगावर काही खास वस्तू अर्पण केल्याने भगवान शिव प्रसन्न होतात आणि भक्तांचे सर्व त्रास दूर करतात. म्हणून चला त्या खास गोष्टीबद्दल जाणून घेऊया आजच्या व्हिडिओमध्ये.
म्हणून चला.
त्याआधी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा अशाच नवनवीन माहितीसाठी. तर चला तर बघूया कोणत्या गोष्टी शिवलिंगावर अर्पण केल्याने काय होते. पहिले म्हणजे गंगाजल. गंगाजल भगवान शंकराला खूप प्रिय आहे. असे मानले जाते की गंगाजलाने अभिषेक केल्याने भगवान शिव लगेच प्रसन्न होतात आणि सर्व इच्छा पूर्ण करतात. यासोबत सर्व पापांचा नाश होतो आणि मोक्ष मिळतो. आणि दुसरी गोष्ट म्हणजे बेलपत्र. बेलपत्र हे भगवान शिव यांना सर्वात जास्त आवडते. तीन पानासह बेलपत्र हे विशेष शुभ आहे. अशा परिस्थितीत शिवलिंगावर बेलपत्र अवश्य अर्पण करा. अर्पण करताना ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करा. असे केल्याने घरातील दारिद्र्य दूर होते. यासोबतच जीवनात सुख आणि समृद्धी येते. तिसरी गोष्ट दतुरा आणि भांग म्हणजेच धोत्रा. भगवान शिवा शिवांना दत्तुरा आणि भांग खूप आवडतात. त्यांना अर्पण केल्याने भगवान शिवशंकराचा आशीर्वाद मिळतो. यासोबत भक्तांना आजारापासून आराम मिळतो आणि नकारात्मक ऊर्जा दूर होते. आणि चौथी गोष्ट म्हणजे दूध. शिवलिंगावर गाईचे कच्चे दूध अर्पण करणे खूप शुभ मानले जाते. दुधाने अभिषेक केल्याने भगवान शिव प्रसन्न होतात. यासोबत संततीची इच्छा पूर्ण होते, आरोग्याचे आशीर्वाद प्राप्त होतात. पाचवा शमीपत्र. शमीपत्र भगवान शिव आणि भगवान शनिदेव दोघांनाही प्रिय आहे. श्रावण महिन्याच्या दुसऱ्या सोमवारी शमीपत्र अर्पण केल्याने शनिदोषापासून मुक्ती मिळते आणि जीवनात आनंद आणि शांती मिळते. सहा पांढरे चंदन. शिवलिंगावर पांढऱ्या चंदनाचा टिळक लावल्याने भक्तांना मानसिक शांती मिळते. याशिवाय ग्रहदोष शांत होण्यास मदत होतो. सात अक्षत. शिवलिंगावर अक्षत म्हणजे संपूर्ण तांदूळ अर्पण केल्याने भगवान शिव प्रसन्न होतात आणि भक्तांना स्थिर लक्ष्मीचा आशीर्वाद देतात. आणि श्रावण महिन्याची दुसऱ्या सोमवारची पूजा कशी करायची ते बघूया. श्रावण महिना सकाळी लवकर उठून स्नान करून व्रताचा संकल्प करावा. ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करत शंकराची ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करत पार्वती मातेची पूजा करावी. बेलपत्र, फुले, नैवेद्य अर्पण करावे. श्रावण सोमवारी शिवमूठ म्हणजे तीळ व्हावे असे अनेक श्रावण सोमवारी शिवमूठ म्हणजेच तीळ व्हावे आणि प्रार्थना करावी. ओम त्र्यंबकं.